ताज्या बातम्यांसाठी संघर्ष न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. संघर्ष न्यूज, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
डॉक्टर भाग्यश्री घायतडकर व शोभा घायतडकर यांनी प्रभाग क्रमांक पाचसाठी मोठे शक्ती प्रदर्शन करत दिली मुलाखत. बहुचर्चित कोपरगाव नगरपालिकेसाठी सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची प्रक्रिया सुरू झाली असून यात कोपरगाव नगरपालिकेमध्ये काळे कोल्हे या पारंपरिक राजकीय गटासह महाविकास आघाडी देखील निवडणुकीच्या रणांगणात उतरणार आहे. शहरातील एक ते पंधरा प्रभागातील इच्छुक उमेदवारांची चाचपणी सध्या शहरात सुरू झाली आहे. विद्यमान आमदार आशुतोष काळे गटाच्या वतीने शुक्रवार पंचवीस ऑक्टोबर व शनिवार रविवार सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शहरातील प्रभागनिहाय इच्छुक उमेदवारांची मुलाखत घेण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. याच अनुषंगाने शहरातील प्रभाग क्रमांक पाचमध्ये महिला उमेदवार निश्चित झाल्याने गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारे डॉक्टर कुणाल अशोकराव घायतडकर यांच्या आई शोभा घायतडकर व पत्नी डॉक्टर भाग्यश्री घायतडकर यांनी आपल्याला उमेदवारी मिळावी याकरिता मुलाखत कमिटीसमोर मोठे शक्ती प्रदर्शन करत मुलाखत दिली आहे. यात मोठ्या संख्येने महिलांचा समावेश होता, तर एक महिला आपल्या छोट्या बाळासह आलेली पाहावयास मिळाली. तर उपस्थित अनेक महिलांनी डॉक्टर घायतडकर यांना कोणतेही पद नसताना आमदार आशुतोष काळे यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करत प्रभागात केलेल्या विविध विकास कामांची तसेच सामाजिक कार्याची माहिती देत.
वार्डातून बोलते. शारदानगर वार्डामध्ये आमचे डॉक्टर घायतडकर यांना म्हणजे तिकीट द्या मिळावं असं आमची इच्छा आहे. ती लेडीज असू का जेंट्स असू, ते आमचे खूप रात्री क- किंवा कुणी आजारी असलं, काही असलं, कोणत्याही अडचणी असल्या नगरपालिकेतल्या तर ते ताबडतोब सॉल्व्ह करतात आणि येतात. रात्रीचं एक वाजू, दोन वाजू, ते वेळेची बी विचार करत नाही. त्याच्यामुळं मग आम्हाला आमचं असं मत आहे की यांना उमेदवारी अर्ज यांना द्यावा, मतला द्यावा अशी आमची इच्छा आहे. मतला अशी आमची इच्छा आहे. बस, बाकी काही मी काही नाही.
मी शारदानगर वार्डमधून बोलते, प्रभाकर क्रमांक पाच. आमचे हे कुणाल भाऊ गायतडकर, डॉक्टर गायतडकर यांनी खूप चांगले चांगले कामं केले. म्हणजे उमेदवार नसून पण त्यांनी आमचे रोडचे अ, कामही मंजूर करून आणले. आमचे सप्तशृंगी माता मंदिर यांचाही निधी अ, अ, बनवून आणला आहे आणि आमचे आशुतोष दादा यांच्या सहकार्याने त्यांनी बरेच कामं करून दिले. तर आमच्या सगळ्या शारदानगर वार्डची इच्छा आहे की कुणाल भाऊंना यांना उमेदवार याप्रमाणे उभं राहून त्यांना आम्ही सगळ्यात निवडून पण देऊ आणि त्यांच्या मागे उभं राहू, ही आमची सगळ्यांचीच इच्छा आहे आणि आमची ही इच्छाही उमेदवारांनी पूर्ण करावी, त्यांना उभं करण्यात.
प्रभाग पाचमधून डॉक्टर घायतडकर परिवारातील महिलेला उमेदवारी मिळावी अशी आग्रही मागणी मुलाखत कमिटीकडे केली.